बोलवणे श्रोती मैती पुत्रा मोके बोलवणे श्रोते.
मैसी पुत्रा मुखी बोलवणे श्रुती, मैसी पुत्रा मुखी बोलवणे श्रुती,
मैती पुत्रा मोके बोलवणे श्रोते, मैती पुत्रा मोके बोलवणे श्रोते.
मैसी पुत्रा मुखी बोलवणे श्रुती, मैसी पुत्रा मुखी बोलवणे श्रुती.
चालविली भिंत पैसोने, चालविली भिंत पैसोने, लोहिया समान महिमा संताचा, लोहिया समान महिमा संताचा.
चालविली भिंती बैसोनिया, चालविली भिंती बैसोनिया, नोये हा सामान्य महिमा संतांचा, नोये हा सामान्य महिमा संतांचा.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवे, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, लोहिया समान महिमा संताचा, लोहिया समान महिमा संताचा.
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी. आ आ आ आ नैवेद्य हातीचा मूर्ती देवी नोय हा समान महिमा संताचा, नोय हा समान महिमा संताचा.
बोला पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की हनुमान की जय, मुक्ताबाई
पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम पवन पुत्र हनुमान श्रीमंत श्री आदि शक्ती समर्थ सद्गुरु श्री गजानन सिद्धेश्वर श्री संत गुलाल महाराज.
महाराज की जय.
हरी. म्हैसीपुत्रा मुखे बोलवणे श्रुती, म्हैसीपुत्रा मुखे बोलवणे श्रुती, चालविली भिंती बैसोनिया. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जीवी. उदका माझी वह्या ठेवणे कोरड्या, दाखवणे रोकड्या विश्वजना. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जीवी. निळा मने ती संज्ञेचे तरणे, दीन उद्धरणे नवल कोण. नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री सीतानाथ समारंभा, श्री रामानंदाय मध्यमा, अस्मदाचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं, जगनहित पाणिं मंडनं मंडनानां, तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं, सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा हो करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
ओ त्यांच्या कृपा दाने कथेचा विसरू. ओ बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपा कथेचा विसारो बाबाजी बाबाजी सद्गुरु दास तुका.
ए ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी चराचरी चराचरी.
हा
ओम नमो ज्ञानेश्वराय.
हा.
ओम नमो ज्ञानेश्वराय.
ओ ओम नमो ज्ञानेश्वरा, ओ ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी. बरणौ रघुबल विमल जसु, जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. हे दुःख
भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन,
सुन लो मेरी पुकार,
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती
वारंवार.
हो चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आओ पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
राम जी को लाना, लखन जी को लाना, सीता माई को लेके आना सा, हमारे हरि कीर्तन में. विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई.
केले पंढरी सारिखा आपुला परिसर केला, वैकुंठाची श्री विठ्ठल सखा म्हणविला. जो का विरक्त निर्गुण निराकार बोधला, श्री संत गजानना चरणी मस्तक ठेविला. हो भाविकानो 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 त्या शेगावी जाऊ, भाविकानो त्या शेगावी जाऊ, श्री गजानन समाधीस्थ पाहू. हा श्री गजानन समाधीस्थ पाहू, श्री गजानन समाधीस्थ पाहू.
श्री गजानन समाधीत पाहू, श्री गजानन समाधीत पाहू, श्री गजानन समाधीत पाहू.
जय हो. टाळी टाळी हा. ओ हो शिव ब्रह्म विष्णू रूपतये ठाई,
शिव ब्रह्मेशु रूप ठाई,
शिव ब्रह्म विष्णू रूप तै ठाई, भक्तांच्या हाके लावाने जाई.
भक्ताच्या हाकेला धावून जाई.
हो मगन बाबाच्या, हो मगन बाबाच्या चरणासी हो श्री गजानन.
समाधीत पाहो श्री गजानन, समाधीत पाहो श्री गजानन, समाधीत पाहो.
बोला समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज.
महाराज की जय.
आवाज नाही आला. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज.
महाराज की जय.
आता वाटलं की कीर्तन सुरू आहे. विठ्ठल विठ्ठल.
चला चला चला.
मैसे पुत्रा मुखे बोलवले श्रुती चालविले भिंती बैसोनिया. नोहे हा सामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी. प्रभुप्रिय सज्जनांनो, इथं बसलेल्या सर्व श्रोतृवृंदांच्या कानाच्या तृप्ततेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे महामेरू वारकरी संप्रदायाचे कलशस्थानी विराजमान असणारे नवे नवे देवमान्य संत, संतमान्य संत, विश्वमान्य संत, संत सम्राट. जगतामध्ये तीन जगद्गुरु होऊन गेले, ते म्हणजेच कोण? सर्वात पहिले कृष्ण वंदे जगद्गुरु, दुसरे कोण? आद्य गुरु शंकराचार्य, आणि तिसरे म्हणजे जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा येथोनिया. ते जगद्गुरु तुकोबाराय, ज्या राजाने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते छत्रपती शिवराय, त्यांचे कोण गुरु? जगद्गुरु तुकोबाराय यांचे पटशिष्य संत श्रेष्ठ श्री निळोबाराय यांचा चार चरणाचा आणि संतांच्या संगतीचे महत्व प्रतिपादन करणारा अभंग निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे असा, आपल्या येथे गेल्या अनेक वर्षापासून अविरता चालत असलेला अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह तथा श्रीमद भागवत संगीत महापुराण कथा, संगीत आहे संगीत आहे ना, संगीतमय कथा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तुम्ही सर्व विवरानगरवासी मोठ्या आनंदामध्ये कथा भगवंताची श्रवण करीत आहात. कथा प्रवक्ते हरिभक्त परायण परमस्नेही आदरणीय संदीप महाराज खामनेकर, बुऱ्हाणपूर खामणे, आणि कथा आयोजक जे आहेत ते कैलासवासी धनाबाई, कैलासवासी बाबूराव सोनू लोणारे यांच्या स्मरणार्थ हरिभक्त परायण श्री मुरलीधर बाबूराव लोणारे यांच्याकडून हे कथेचं सर्व योगदान आहे या ठिकाणी. आणि तसं जर बघितलं तर एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मेळविला, एकाच्याने काही होत नाही, म्हणून सर्व तुमच्या विवरानगरवासियांच्या तन्मन धनाने सहकार्याने या ठिकाणी या खरोखर या सप्ताहाला सुंदर अशी रंगत आलेली आहे. सोबतच कीर्तनाकरता साथसंगत देणारे आमचे मृदंगाचार्य ज्यांनी अगदी आळंदी आपल्या बोटांनी कशी टाकून दिली आहे महाराज, गाजवलेली आहे, ते आमचे मूर्ती लहान परंतु कीर्तिमान. बोलायचं जर झालं तर छोटा पॅकेट बडा धमाका. आमचे अमित महाराज ज्यांचा अगदी हात सुद्धा गोड आहे, चेहरा तर गोडच आहे आणि स्वभाव सुद्धा अगदी गोड आहे, ते सुद्धा आज कीर्तनाकरता उपस्थित आहेत महाराज. आणि गायनाचार्य ज्यांचा आवाज आमच्या विदर्भामध्ये आमच्या विदर्भामध्ये श्री संत गजानन महाराज नगरी शेगाव संस्थांमध्ये महाराज ज्या ठिकाणी शिकले वाटिकेमध्ये, अगदी महाराजांचा आवाज आमच्या इकडे सुरू झाला कोणत्याही ठिकाणी महाराज जर गायनाला असले आणि महाराजांनी आलाप मारला म्हणजे लोकांना समजतं की ओम महाराज गायनाकरता आलेले आहेत. त्यांचा अगदी सुंदर कोकिळेसारखा गळा आहे. आमचे आमच्यावरती नितांत प्रेम करतात अगदी लहान भावाप्रमाणे आमचे ओम महाराज क्षीरसागर आहेत, त्यांनाच सोबतीला आहेत हरिजी महाराज भैया. अगदी त्यांचा सुद्धा आवाज असा आहे की पंचम मध्ये लागतो, ज्या ठिकाणी पेटी संपते त्या ठिकाणी त्यांचा आवाज सुरू होतो. असे गोड गळ्याचे धनी आमचे धनी महाराज सुद्धा उपस्थित आहेत. आमचे गुरुवर्य श्री बाबाश्री आळंदीवरून आमच्या अमित महाराजांच्या सोबत आले. काय नाव बाबा? अंकुश बाबा पाटील हे सुद्धा बघा, आज जर बघितलं तर यांच्या वयाचे कीर्तनामध्ये उभे राहत नाहीत. यांच्या वयाचे फक्त एकच हरे राम हरे राम, कुठे मंदिरामध्ये नाही नाही वदनी कवळ घेता गालामोळी सण रक्ता हानी सण, परंतु या ठिकाणी बाबा उपस्थित आहेत. हे वस्तुस्थिती आहे, स्थिती नाहीये, स्तुती नाहीये. तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, हा आनंद कसा आहे बाबा, नाही या आनंदासी जोडा. हा आनंद स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, कारण मृत्युलोकामध्ये जे सुख आहे ते कुठंच नाही. सोबतच आळंदीवरून सुंदर असे दिग्गज कलाकार या ठिकाणी दोन्ही महाराज आलेले आहेत. आपलं नाव शैलेश महाराज, चेतन महाराज, रितेश महाराज, आपल्या गावातील पुरुष मंडळी जरी ते अनड्रेसवर असले तरी कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभे आहेत. टाळाची गरज आहे. फक्त एक सांगतो, उद्यापासून टोपी घालत जा. विठ्ठल विठ्ठल.